नमस्कार, मी अमोल. Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया. मी आता जिकडे आहे ते ठिकाण आहे भायखळ्यातला बकरी अड्डा आणि मागे बाप्पा जे विराजमान झालेले आहेत. आज याच बकरी अड्ड्याची खासियत जाणण्यासाठी मी आणि माझी टीम आलेली आहे. श्रेष्ठ गणेशोत्सव या निमित्त श्रेष्ठ महाराष्ट्र श्रेष्ठ भारतनं ही मोहीम सुरू केली आहे. आम्हाला लाभले आहे साथ वारणाचे. तर आज बकरी अड्ड्याची काय खासियत आहे, काय आहे इतिहास, कशी झाली स्थापना, बकरी अड्डा हे नाव कसं पडलं आणि यंदाची थीम काय, या सगळ्या विषयांवरती बोलण्यासाठी आपण मंडळातल्या काही पदाधिकारी आणि काही कार्यकर्ते आणि सर्वसामान्य लोकांना सुद्धा विचारणार आहोत. सो वेळ न घालवता आपण थेट त्यांच्याकडे जाऊया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत श्रेष्ठ महाराष्ट्र या चॅनलमध्ये. साई, तू आम्हाला इन्व्हाइट केलंस. आपण आगमनाच्या वेळी पण भेटलो होतो आणि आत्ताही मला तुला एक प्रश्न विचारायचा वाटतोय की लहानपणाची एक आठवण आणि ह्या सगळ्या मुलांना तू बघतोस आता, हे तुझ्यासमोरच वाढत आहेत, एक आठवण जी तुला शेअर करू वाटते, इंटरव्ह्यूच्या आधीच मी विचारतो कारण मला माहिती आहे मंडळामध्ये सगळ्यात जास्त पुढाकार घेणारी ही सगळी मंडळी आहेत, पण त्यांना एक सल्लागार म्हणून, एक मोठा भाऊ म्हणून तू पुढे नेहमी आलेला आहेस. कसं वाटतं या सगळ्यांना बघून?
पहिलं तर मी तुमचं अभिनंदन करेल की तुम्ही आज या ठिकाणी आलेला आहात आणि आठवण जर तू म्हणशील की आज ह्या सगळ्या लहान कार्यकर्त्यांना बघून म्हणजे मला ते माझं स्वतःचं स्वयंसेवकचं I D आठवतं की मी ह्यांच्या एवढं असताना मला मंडळाच्या वतीने मिळायचं. म्हणजे आज हा स्वयंसेवकपासून झालेला प्रवास हा अमृत महोत्सवावर्षी मंडळाचा अध्यक्ष म्हणा किंवा आता सहपदावरती हा इथपर्यंत कधी गेला बाप्पाची सेवा करता करता हा अजिबात कळाला नाही. कारण दरवर्षी म्हणजे बोलतात ना, बाप्पा येण्याची ओढ कधी लागते हे समजत नाही.
मला एक सांग, कितवा वर्ष आहे आणि बकरी अड्डा हे नाव कसं अंमलात आलं?
मंडळाचं हे यावर्षी ऐंशीवावे वर्ष आहे. आणि जर आता जो तुम्ही प्रश्न विचारला की बकरी अड्डा, तर बकरी अड्डा ह्या नावाचा इतिहास हा शेकडो वर्षापासूनचा आहे. म्हणजे कसं होतं की ह्या विभागामध्ये जर आपण पुढे जर गेलं तर जे बकरी ईदला जे बकरे विकल्या जायचे त्याची मोठ्या प्रमाणामध्ये आपण एक म्हणतो ना मंडी वगैरे टाईपमध्ये लागायचं आणि त्याचा इथं मोठा व्यापार व्हायचा. त्याच्यामुळे ह्या विभागाला हे शेकडो वर्षापासून ह्याला बकरी अड्डा ह्या नावानेच ओळखला जातो.
मग तेव्हापासून म्हणजे ऐंशी वर्ष झाले बाप्पाचं जे आगमन आहे बकरी अड्डा या नावानेच इथे स्थापना केली जाते.
Yes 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 yes.
मला एक सांग, कामातून वेळ काढायचा असतो, बापांकडे यायचं असतं, बघ विघ्न हरता येतो, प्रत्येक प्रॉब्लेम तो सॉल्व्ह करतो. तुझ्या आयुष्यातला एक असा प्रॉब्लेम ज्यावेळी तुला बापांकडे पोहोचायचं होतं पण त्यातून काहीतरी मार्ग निघाला, एक आठवण काय ते?
एक अशी आठवण म्हणजे पहिली गोष्ट तर बाप्पा सगळ्यांचंच चांगलं करतो आणि मला असे खूप अनुभव आलेत की बाप्पा खरंच पावला आहे. म्हणजे माझे काही आ माझ्या पर्सनल आयुष्यात पण मी खूप पुढे आलो आहे अपेक्षा न करता. मी तर अपेक्षा न करता सेवा सेवा करतो, पण बाप्पा ते सगळ्यांनाच देतं.
काही अडथळा आला आहे आणि तो सॉल्व्ह पण झाला आहे बापाच्या कृपेने, असा कोणता प्रसंग होता?
असे हे कसं सामाजिक कार्यात अडथळे तर येणारच, कारण हे सर्वांची दहा डोकी एकत्र असतात. पण तो बाप्पा शेवटी त्याच्या इच्छेवरती सगळं चालतं. तो ज्या त्याला जे हवं ते बरोबर करून घेतो. तो कार्यकर्त्यांच्या मनातल्या भावना ऐ ऐकून पूर्ण तोच पूर्ण करून घेतो. आपण फक्त एक निमित्त असतो हे करण्यामागे.
मला एक सांग, या यंदाची थीम काय आहे आणि काय काय पाहायला मिळत आहे बकरी अड्ड्याच्या या बापाच्या ठिकाणी?
यावर्षी आपण प्रथमच अ, बाप्पासोबत रिद्धी-सिद्धी आणि अ, शंकर भगवान आणि पार्वती माता घेतलेली आहे. म्हणजे एक फॅमिली टाईप घेतलेली आहे थीम. फर्स्ट टाईम घेतली आहे एवढ्या वर्षात. आता पुढच्या वर्षी अजून आपल्याला वेगळ्या काही काही थीम्स बघायला मिळतील.
पण ही थीम डोक्यात कशी आली?
ही ह्या थीम मागे दोन वर्ष प्रयत्न चालू होते. आपण कसं इतर ठिकाणी बघतो, काहीतरी आपण वेगळं धार्मिकरित्या आपण करू शकतो या भावनेने हे केलेलं आहे.
एकतर इतकं मोठं मंडळ हे चालवणं ही जबाबदारी असते, कोणी नाराज होऊ नये मंडळामध्ये, काय योजना आखलेली असते, किती कधीपासून तयारी असते? एक तर आता पूर्वीसारखं राहिलेलं नाही आहे, वर्गण्यांसाठी सुद्धा जे मंडळातले कार्यकर्ते असतात ते पुढाकार घेतात कारण ते कमवतात आणि तो अनुभव असेलच तुमचा. हे फक्त आपण मूवी मूवीसाठी मर्यादित नसतं, हे रिअल लाईफमध्ये आहे. तर काय फरक जाणवतो तेव्हामध्ये आणि आत्तामध्ये?
कसं असतं की बाप्पाचा उत्सव हा दहा दिवसाचा असतो, पण त्याचं कार्य जे असतं हे वर्षभर चालू असतं. म्हणजे आता गणपती गेल्यानंतर नवरात्र उत्सव मंडळाचा असतो, त्याच्यानंतर नवरात्र उत्सवानंतर अनेक मा मंडळाच्या वतीने जे असतात जे सामाजिक उपक्रम जे असतात, कारण हा उत्सवच आपण सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी आपण सुरू केलेला आहे. तर मंडळाच्या वतीने वेगवेगळी शिबिरं असतील, शैक्षणिक शिबिरं असतील, क्रीडा असेल, ह्या सगळ्या म्हणजे एक लहान मुलापासनं ते एक सिनियर सिटीजनपर्यंत ह्या उत्सवामध्ये किंवा ह्या मंडळामध्ये कशा पद्धतीने सहभागी होईल याचं मंडळ पुरेपूर म्हणजे बोलतात ना काळजी घेत असतं.
आता काही तू शाळेत जातोस ना, तुला माहिती आहे लोकमान्य टिळक कोण होते?
नाही.
नाही माहीत. कुणाला माहिती आहे? तुला माहिती आहे?
त्यांनी पहिलं सार्वजनिक उत्सव मंडळाचं गणपतीचं हे केलेलं.
क्या बात आहे, क्या बात आहे, क्या बात आहे. तुला बघ, मागे न बघता तुला मला सांगायचं आहे, ही थीम तर तुमचीच आहे, तुम्ही केलेली. तर यंदाची थीम जी आहे ह्या कुटुंबामध्ये किती जणं आहेत मला सांगायचं न बघता.
पाच.
हां, नावं घ्यायची.
शंकर बाप्पा, देवी बाप्पा, गणपती बाप्पा.
देवी बाप्पा. नाव नाव कुणा तुला माहिती आहे?
गणपती बाप्पा होते, सिद्धी रिद्धी होते, शंकर होते आणि पार्वती होते.
क्या बात आहे, ह्याच्यासाठी जोरात टाळ्या. खरंच ऑब्झर्वेशन खूप चांगलं आहे. तुमच्या दोघांसाठी माझ्याकडे काहीतरी गिफ्ट. साई, मला एक सांग, बकरी अड्डा बाप्पाची स्थापना कोणत्या साली झाली आणि कशी सुरुवात होती?
पहिली तर ही स्थापना ही ऐंशी वर्षापूर्वी झाली, म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये एकोणीसशे सेहेचाळीस साली. म्हणजे त्यावेळेसचे मंडळाचे कार्यकर्ते किंवा विभागातील काही नागरिक होते, म्हणजे जसे की आमचे खडपे काका असतील आणि त्यांचे सहकारी, ह्यांनी ह्या मंडळाची त्यावेळेस स्थापना केली पूर्णपणे. आणि हे ऐंशी वर्ष ही परंपरा पुढे एक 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 चालू आहे. त्याच्यामध्ये बरेचसे मंडळाला वेगवेगळ्या पद्धतीने ऐंशी वर्षामध्ये आधारस्तंभ मिळाले, जसे की आमचे आप्पा पताडे असतील, मोहन मामा. आज भले ही माणसं आपल्यामध्ये नाही आहेत, पण ह्यांनी आमच्यासारखे कार्यकर्ते हे ह्या मंडळाच्या माध्यमातून घडवले आणि त्यातले कित्येक जण म्हणजे माझ्यासारखे कित्येक जण आज राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने चांगल्या पदावरती काम करत आहेत, चांगल्या प्लॅटफॉर्म एक त्यांना मिळालेला आहे. आणि हे सगळं शक्य झालेलं हे आपल्या बाप्पामुळे आणि ह्या आपल्या सार्वजनिक उत्सव मंडळ बकरी अड्डा ह्या एका गोष्टीमुळे. आणि तुला एक सांगायला म्हणजे मी मगाशी मी विसरलो एक गोष्ट, आपल्या गणपतीचं म्हणजे म्हणतात ना की एक बकरी अड्ड्यावरून आम्ही बाप्पा माझा बकरी अड्ड्याचा राजा, म्हणजे तू आज सगळ्या टी शर्टवरती बघत असेल, मी तुला दाखवतो की अशा पद्धतीने आपण हे बाप्पाचं एक स्लोगन जे आपण म्हणतो ते आपण तयार केलेलं आहे आणि सगळीकडे ह्या नावाने आपला बाप्पा प्रसिद्ध खूप चांगल्या पद्धतीने आहे. हे तुला म्हणजे आवर्जून मला सांगायला आवडेल. आणि एक बारा पंधरा वर्षापूर्वी आपल्या गणपतीवरती आणि आपल्या विभागाचं नाव घेऊन आम्ही एक सुंदर असं गाणंसुद्धा तयार केलेलं की ते तुम्हाला यूट्यूबवरती आपल्या मंडळाच्या पेजवरती अवेलेबल आहे बघण्यासाठी, तेही तुम्ही बघू शकता.
क्या बात आहे, thank you thank you ही माहिती दिल्याबद्दल. आणि मला वाटतं तुम्हाला हे टी शर्ट घालताना खूप मजा येत असेल. काय लिहिलंय?
बाप्पा माझा बकरी अड्ड्याचा राजा.
आपण सगळे तिघं एकत्र बोलूया
जोरात.
बाप्पा माझा बकरी अड्ड्याचा राजा.
Ganpati Bappa मंगलमूर्ती.
Morya, मोरया.
तर आपण आता होतो बकरी अड्डा या ठिकाणी.
होप सो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. पाहत राहा Shreshth Maharashtra सोबत विजय शॉ, मी आणि माझे सहकारी सुशील. Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया.